लोकमान्य क्रीडा मंडळ पान चिंचोलीच्या वतीनं घेण्यात आलेल्या आमदार चषक दोन हजार पंचवीस थाटामाटात पार पडले. या आमदार चषकमध्ये प्रथम पारितोषिक आका फाउंडेशनच्या वतीनं एकसष्ट हजार रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आलं. या पारितोषिकाचे मानकरी तपसे चिंचोलीचा संघ ठरला, तर शंकरराव मोरगे यांच्याकडून द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपये रोख व सन्मानचिन्ह याचा मानकरी शेडोळ येथील संघ ठरला, तर तृतीय पारितोषिक भाजपचे नेते अशोक शिंदे यांच्याकडून एकवीस हजार रोख व सन्मानचिन्ह देण्यात आले. या बक्षिसाचे मानकरी गंगादेवी गंगापूर हा संघ ठरला, तर चतुर्थ बक्षीस अकरा हजार रोख व सन्मानचिन्ह कैलासवासी माधवराव कुलकर्णी यांच्या वतीनं कासार शिरशी संघाला देण्यात आला. गेली पाच दिवसापासून अतिशय शानदार व अटीतटीचे सामने पाहायला मिळाले. यामध्ये best bowler, best batsman, player of the match, best युवा खेळाडू, player of the series, best fielder असे अनेक पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तपसे चिंचोली आणि शेडोळ यांच्यात अतिशय चुरशीची लढत होऊन शेवटी तपसे चिंचोली या संघाने प्रथम पारितोषिक पटकावले. त्याबद्दल त्यांचे क्रिकेट रसिक प्रेमिकांकडून अभिनंदन व स्वागत होत आहे. या आमदार चषकासाठी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या मदत केली त्यांची लोकमान्य क्रीडा मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आले.